नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींना. या भागात आपलं Asud जे आहे ते डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये सौ कांचन गडकरी यांनी जे विधान केलं की आमच्या ढापले मठातल्या शेतीमध्ये आम्ही श्री सुक्त आणि मंत्रोच्चार करून शेतीचे उत्पन्न वाढवतो, त्यावर आहे. आज मी खरोखर शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना खूप मिस करतो. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आज असते तर यांना समोरासमोर बसून आवाहन केलं असतं की आम्ही एक जमीन 1 एकराची घेतो, तुम्हाला 1 एकराची जमीन लगतची देतो. आमच्या 1 एकरामध्ये आम्ही जमिनीचा कस, जमिनीचा पाण्याचा सामूहिक म्हणजे पीएच, वातावरण, खत, नत्र याचे प्रमाणाचा वैज्ञानिक अभ्यास करून शेती करू आणि तुम्ही तुमच्या 1 एकरामध्ये आमच्या शेजारी मंत्रोच्चार आणि जे श्रीसुक्त आहे त्याचे उच्चारण करून शेती करा. हे आव्हान त्यांनी नक्की दिलं असतं. मित्रमैत्रिणींनो, कांचन गडकरी ही एक सेपरेट एंटायटी, त्या फक्त नितीन गडकरी यांच्या पत्नी नाही, त्या प्रोफेसर होत्या. तर आणि हे दावे त्यांनी घरात नव्हे तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कुलगुरू समोर, कुलगुरू व्हाईस चान्सलरच्या प्रेझेंटीमध्ये केले. भारताचं सोयाबीन उत्पन्न वार्षिक 1.3 कोटी मेट्रिक टन आहे. ब्राझीलचे 160 कोटी मेट्रिक टन आहे. अमेरिकेचे 120 कोटी मेट्रिक टन आहे. आता या कुलगुरूंनी किंवा त्यांच्या टीमनी अमेरिकेत जावं, ब्राझीलला जावं आणि अभ्यास करावा की ते असा कुठला मंत्रोच्चार करतात की त्याचं उत्पन्न भारताच्या 160 आणि 120 पट अधिक आहे. आणि जर असं काही असेल तर त्यांनी भारतामध्ये येऊन इथल्या ब्राह्मणांच्या मुलांना रोजगार द्यावा आणि हे कृषी विद्यापीठ जे आहेत भारतामधली अनेक आहेत ती सगळी बंद करावी आणि लोकांना सांगावं की ब्राह्मण पकडा, शेतात न्या, बांधावर बसवा आणि मंत्र बोला. विवेकानंद बोलून गेले की ज्या वेळेला बहुजन समाज शिकून सवरून मोठा होतो त्यावेळेला तो उच्चवर्णीय प्रगत लोकांचं अनुकरण करायचा प्रयत्न करतो आणि हे यांना कळले, म्हणूनच हे असे मंत्र आणि अंधश्रद्धेमध्ये आपल्या तरुणांना फसवायचा प्रयत्न करतात.
तुम्ही तुमचे मत, अभिप्राय कमेंटमध्ये द्या. कमेंट सेक्शन तुमचा आहे. हे लाईक डिसलाईकची बटणं पण तुमचीच आहे, सबस्क्राईबचं बटन पण तुमचंच आहे, शेअरचं पण तुमचंच आहे. तुम्ही तुमच्या विवेक बुद्धीने त्यावर विचार करावा.